येत आहे बस काय.
नक्कीच या ठिकाणी अत्यंत गरजेचं होतं सभामंडपाचं काम आणि लोकांच्यामध्येच या सभामंडपाचं काम पूर्ण झाल्यानंतर चांगला उत्साह या निमित्तानं या भागात दिसतोय. तर खऱ्या अर्थाने एक चांगलं म्हणजे श्री गणेशाच्या मंदिरासमोर सर्व लोकांची मागणी होती की सभामंडप व्हावं आणि उत्साहाचं वातावरण लोकांच्यामध्ये चांगलं आहे.
अ, निवडणुका तोंडावर आहेत दादा. भारतीय जनता पार्टीमधली दुफळी नाही असं सगळेच म्हणतात, पण वारंवार अशा कार्यक्रमाच्या हजेरीवरून आणि नेत्यांच्या उपस्थितीवरून दुफळी आहे हे सगळ्यांना जाणवतंय. काय सांगाल?
एक आहे, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येकावर प्रत्येकाची जबाबदारी वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेली असते. रोज म्हणजे पक्ष आम्हाला रोजच्या रोज एक प्रोग्राम ठरवून देतो. आता काल परवाच मला गाव भेट चलो अभियानमध्ये मला एकट्याला बोसे या गावामध्ये जायला म्हणजे ठरवलं की त्या त्या निमित्तानं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचे रोजच्या रोज प्रोग्राम येतात. शिवाय हे पक्षीय जो प्रोग्राम देतो तोही आम्हाला करायचा आहे आणि मतदारसंघात काम करत असताना दैनंदिन काय उद्घाटन असतील, कार्यक्रम असतील, लग्न सोहळे असतील, काय कोणाच्या गाठीभेटी असतील, हे नितांत आम्हाला आमचं आमचं हे हे पण करावं लागणार आहे. तर या सगळ्या प्रोग्राममधनं जे आपण दुपळी वगैरे म्हणताय की जे जे त्याचे प्रोग्राम ठरलेले असतात, ज्या त्या वेळेनुसार जे ती ज्या त्या पद्धतीनं काम करत राहतात.
सध्या चर्चा चालू आहे परिचारकांच्या मध्ये आणि तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. पूर्वीसारखे गोड आणि मधुर संबंध तुमचे राहिलेले नाहीत. ह्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
खरं म्हणजे हा दुरावा किंवा ही जे आपण म्हणताय हे आपणच म्हणताय, आमच्यात तर तसं काय आत्तापर्यंत काय नाही. हां ठीक आहे, आता थोडं खाली काय होत असेल नसेल ते काय ते काय आम्ही विचार पण करत नाही, परंतु ह्या भागाचा किंवा आपल्या मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टीवर आम्ही केंद्रित केलेला आहे आणि या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीनं होईल याकडे लक्ष दिलं दिलं पाहिजे. आणि खरं तर आत्तापर्यंत या भागात काम करत असताना एवढा निधी येऊनसुद्धा या भागामध्ये विकास झाला आहे का असा विषय असा प्रश्न निर्माण होतो.
परंतु एवढा निधी येऊन जर म्हणजे एवढ्या वर्षाचा बॅकलॉग ज्या पद्धतीनं या भागामध्ये काम झालं पाहिजे, या मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे होतं, तेवढ्या पद्धतीचं जे काम, तेवढं स्पीड हे नव्हतं. आणि नक्कीच मला कालावधी जरी अडीच तीन वर्षाचा जरी मिळाला तर अडीच तीन वर्षामध्ये सुद्धा मी माझ्या पद्धतीनं कामातून चुणूक जनतेसमोर मी दाखवलेली आहे. आणि नक्कीच या या पुढच्या बा काळामध्ये या भागाचा जे प्रलंबित प्रश्न आहेत, पंढरपूर शहरासाठी समजा एम I D C आत्तापर्यंत तालुक्यामध्ये नव्हते, तो प्रश्न आता मार्गी लागत चालला आहे. आरोग्याच्या बाबतीत जर म्हणलं, आपलं कॉटेज हॉस्पिटल जवळजवळ दोनशे बेडचं हे जिल्हा रुग्णालयाचं क कन्व्हर्टेड म्हणजे आपण दोनशे बेडच्या रुग्णालयामध्ये म्हणजे मोठं हॉस्पिटल या निमित्तानं कॉटेजचं करतो आहे. मंगळवेढ्यामध्ये जे ग्रामीण रुग्णालय होतं ते जिल्हा रुग्णालयाच्या म्हणजे शंभर बेडचं हॉस्पिटल त्या त्या ठिकाणी करतो आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये निंबोनी गावामध्ये जे कुठल्याही बाबीत बसत नव्हतं, परंतु माननीय मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्यामुळं एक विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निंबोनीसारख्या गावामध्ये होऊ लागलं आहे. तर आरोग्याच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत कित्येक वर्षाचे प्रश्न आहेत. कालच मी एका गावात डी पीचं उद्घाटन केलं आणि डी पीचं उद्घाटन केल्यानंतर तो शेतकरी त्या निमित्तानं येऊन त्याच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. मी विचारलं त्याला, काय रे बाबा, म्हणजे शेतकऱ्यांना विचारलं की काय एवढे आनंद अश्रू आलेत का काय, म्हणजे तर त्यांनी सांगितलं, दादा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून मला पहिल्यांदा लाईट आली आहे, म्हणजे ह्या तुम्ही डी पी दिल्यामुळं ही लाईट माझ्या घरात आली आहे. तर असे अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. तर असे अनेक प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी आहेत, क गार्डन असतील किंवा सुशोभीकरणाचे असतील किंवा नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या योजना आपल्या भागामध्ये झाल्या पाहिजेत. आता जवळजवळ शंभर शंभर कोटीचे दोन प प्रकल्प शहरामध्ये ड्रेनेज आणि रस्त्यासाठी येतात. एवढा हजारो कोटीचा निधी या मतदारसंघासाठी आपण आणलेला आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचा विकास शंभर टक्के होईल याची मला खात्री आहे.
आता तुम्ही बोलताना दादा सांगितलं की पंढरपूर शहरामध्ये विविध भागात साऊंड सिस्टीम वगैरे बसवण्यात येणार आहे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
रस्ता, वीज, पाणीचे.
कसं आहे, पंढरपूर शहरामध्ये जे भक्तिमय वातावरण व्हायला पाहिजे ते भक्तिमय वातावरण होण्यासाठी आज त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून मीच परवा सीओनशी चर्चा केली आणि प्रत्येक पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून, जसं बालाजी तिरुपतीमध्ये वगैरे कुठल्याही तुम्ही भागात गेला तर एकच गाणं तिथं ऐकू येतं कुठल्याही ह्याच्यामध्ये, तसं पद्धतीनं पंढरपूर शहरामध्ये प्रदक्षिणा मार्ग आतला बाहेरचा दोन्हीकडचे सगळे शिवाय एस टी बस स्टँड station road असेल, कराड नाक्यापर्यंतचं असेल, बस स्टँडच्या समोरचा रोड असेल, या सगळे रस्ते जे जे व्ही आय पी रोड किंवा सगळे जिथं जिथं आहेत, गोपाळपूरपर्यंत लाईन जाते त्याही भागात स्पीकर लागले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आता तुर्तास जवळजवळ अडीच कोटीचं म्हणजे ह्याच्यामध्ये आता किती काम होतं आहे हे बघावं लागेल, त्याचं एस्टिमेशन वगैरे चालू आहे. आणि नक्कीच ह्या सगळ्या भागामध्ये एक भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी सगळ्या पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून त्यामध्ये भक्तिगीतं असतील, पा पाठीचे अभंग असतील, छोट्या आवाजात त्या निमित्तानं आपण लावतोय. वारीच्या पिरियडमध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटवर मोठा प्र प्रचंड दबाव असतो, प्रचंड ताण असतोय. तर त्यावेळेला सुद्धा कोण हरवलं असेल, कोणाचे काही सापडलं असेल तर त्याच्यामुळे त्याच्यावरती अनाऊन्स करून प्रत्येक भागावरती नियंत्रण त्या खरं ठेवता येईल अशा पद्धतीची ही योजना आपण करतो.
त्याबरोबरच स्पीकर बरोबरच सुरक्षेच्या दृष्टीनं सी सी टी व्हीची पण गरज आहे पंढरपूर शहरामध्ये मोठ्या संख्येने.
सी सी टी व्ही already बऱ्यापैकी लागलेली आहेत आणि अजून त्याच्यामध्ये जर काय कमतरता असेल तर तेही सी सी टी व्हीची पूर्तता आपण करतो, ह्याच्याबरोबरच करतोय आपण.
दादा, ज्या पद्धतीनं उपनगरामध्ये तुम्ही झपाट्यानं वेगवेगळ्या ठिकाणी विविध विकास कामांच्या दृष्टीनं किंवा एखाद्या दुकानांच्या उद्घाटनाच्या याच्या कारणानं वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहात, त्या दृष्टीतून पाहताना असं आम्हाला जाणवतंय की तुम्ही नगरपालिकेची मोर्चेबांधणी वगैरे करायला लागला.
राजकारण आहे, राजकारणामध्ये आपण राजकारण हे चाललेलंच राहतं आहे आणि राजकारण करत असताना म्हणजे आपण समाजाचा कुठंतरी बा बांधिलकी असलं पाहिजे. समाजामध्ये ज्या पद्धतीनं लोकांनी आपल्याला जे शाबासकी दिली आहे, लोकप्रतिनिधी करायचं या ठिकाणी त्यांनी जे आपल्याला हे दिलं आहे, आशीर्वाद दिला आहे, जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाची कुठंतरी उतराई तर होत नाही, ऋणातूनही मुक्त होत नाही, परंतु त्या लोकांची कामं जर झाली तर नक्कीच आपल्याही मनाला बरं वाटतं. तर अशा पद्धतीनं राजकारण हा एक वेगळा विषय आहे आणि समाजकारणचा हा विषय वेगळा आहे. तर नक्कीच समाजकारण आपण करत असताना राजकारण केल्याशिवाय समाजकारण होणार नाही, यासाठी नक्कीच या अशाही पद्धतीची बांधी, कारण भारतीय जनता पार्टी ही पार्टी अशी आहे की याच्यामध्ये काम करत असताना सगळ्या पद्धतीचं, मग व्यापारी असतील, समाजातील प्रत्येक घटकाशी त्या निमित्तानं एक जोडलं कसं जोडलं जाईल या पद्धतीचं सुद्धा पार्टी आम्हाला सांगत असते.
म्हणजे थोडक्यात नगरपालिकेला तुम्ही स्वतंत्र पॅनल उभा करणार आहे?
पक्ष ज्या पद्धतीनं सांगेल, स्वतंत्र पॅनल म्हणजे भारतीय जनता पार्टीचाच पॅनल असणार आहे, स्वतंत्र वगैरे असायचा काही विषयच नाही.
नाही, नगरपालिकेची निवडणूक जेव्हा जेव्हा लागते तेव्हा परिचारकांच्या बाजूनं पक्ष न बघता स्वतंत्र त्यांचा एक गट अस्तित्वात.
त्या त्या वेळेला पक्ष एवढा खंबीर आहे की त्या त्या वेळाचे निर्णय त्या त्या वेळेला नक्कीच तसे होतील.
ज्येष्ठातलं परिचारक काल म्हणाले की पक्षासाठी आम्ही दोनदा त्याग केलेला आहे.
दोन वेळा आम्ही त्याग केलेला आहे, त्यामुळे कुठं तर असं
होणार ना. एवढा मोठा जगात सगळ्यात मोठी पार्टी असणारी आपली भारतीय जनता पार्टी, त्यामुळं सगळ्यांचा विचार होणार आहे यामध्ये.
आमदार आम्हीच केले म्हणजे
हे नक्कीच आहे, त्यांनी केलं आहे, इथल्या सगळ्या जनतेने केलं आहे, सगळ्या यामध्ये भारतीय जनता पार्टी, सगळं पांडुरंग परिवार असेल, ह्या सगळ्यांच्या सगळ्या सहकार्यामुळंच एवढा मोठा जो विजय, हा जो विजय आहे की कोरोनाच्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात विजय खेचून आणणं, एवढ्या निगेटिव्ह वातावरणातनं लोकांनी साथ देणं, ही जनतेचंही या निमित्तानं आहे. आणि पाठीमागेही मी जवळजवळ दोन वेळा निवडणूक लढलेलो आहे, लोकांच्यातनं मी वावरतोय, लोकांच्यातनं फिरतोय, लोकांची कामं करतोय आणि लोकांनी ज्या वेळेला मला संधी दिली तर मी कामात नाही त्या निमित्तानं लोकांनाही या या निमित्तानं मी दाखवून दिलं की मी काम कसं करतोय.
पक्ष उद्या तुम्हाला पक्षाने जर उद्या त्यांना संधी दिली तर तुम्ही काय?
पक्ष ज्या पद्धतीनं ठरवल त्या पद्धतीनं दोघं बी आम्ही मान्य करावं लागेल.
दादा, आता अजितदादा आणि काँग्रेसची बरीचशी मंडळी बी जे पीमध्ये यायला लागली आहे, शिंदे गट तर आहेच. अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची सीट बी जे पीला सुटेल का राष्ट्रवादीला सुटेल? पोटनिवडणुकीपुरतं त्यांनी बी जे पीसाठी दिलं होतं तुम्हाला,
कसं आहे, जिथं चालू आमदार असतील त्या चालू आमदारात जो पक्षाचा आहे त्या पक्षालाच तिकीट राहणार,
तुमच्याच तिकिटावर शिक्कामोर्तब होणार.
आता त्याचा काय विषयच राहणार नाही.
दादा, थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं दादा, अ, ह्या गोष्टी तर आहेतच, त्याबरोबर तरुणांच्या रोजगारासाठी एम I D सीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तुम्ही आमदार झाल्यापासून एम I D सीचा प्रश्न वारंवार उपस्थित केलेला आहे. अ, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की पंधरा दिवसात एम I D सीचं काम पूर्ण होईल, पण पंढरपूरकर युवकांना अजूनही एम I D सीची प्रतीक्षा आहे. यापूर्वी झालं तसंच यावेळी होणार का एम I D C नक्की होणार?
एम I D C शंभर टक्के होणारच. मी अगोदरच सांगितलं, या मतदारसंघातले जे प्रलंबित प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे मेजर असतील किंवा एम I D सीचं असेल किंवा आरोग्याच्या बाबतीतले असतील, तर मी माझ्या या कालावधीमध्ये शंभर टक्के सगळी जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या प्रलंबित प्रश्नावरती आत्तापर्यंत राजकारण होत आलं, राजकारण करत आले, तर हे विषय सगळे संपवून एक नवीन पद्धतीचं राजकारण, नवीन पद्धतीची धोरणं आणि नवीन पद्धतीचं रा या पुढच्या कालावधीत विकासाचं धोरण दोन हजार चोवीसपासनं आपण नक्कीच या पुढच्या कालावधीत करणार आहे. आणि M I D C Pandharpur M I D सीचा प्रश्न हा कसा आहे, सरकारी कामामध्ये काम करत असताना अनेक त्रुटी या निमित्ताने येतात. आता फक्त एम I D C शंभर टक्के पूर्ण झाले, परंतु आता हाय पॉवर कमिटीची त्याला मान्यता लागते. तर हाय पॉवर कमिटीची जवळजवळ तीन आठवडे झालं बैठक, या आठवड्यात होणार, या आठवड्यात होणार, असंच चालू आहे. त्यामुळे हाय पॉवर कमिटीची ज्या दिवशी बैठक होईल त्यामध्ये हा विषय मान्य करून त्यामध्ये एम I D सीची सुरुवात होईल.
मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आम आवताडे साहेब यांच्या दो सन दोन हजार बावीस तेवीसच्या निधीतून शिवपार्वतीनगर लिंक रोड येथील ओपन पेसमध्ये गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिर सभाच्या सभामंडपासाठी समाधानदादा आवताडे यांनी दहा लाख रुपये निधी दिला. त्याचे काम त्यांच्या निधीतून आज पू पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा प स त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमास पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, पंढरपूर शहरचे पोलीस इन्स्पेक्टर विश्वजित घोडके साहेब व येथील सगळं सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तसेच ठेकेदार विकी जेंड व आमचे जोडकरी म्हणजे या भागातील राजूरकर साहेब, साळुंके वकील, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, परत दत्तूसाहेब असे भरपूर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
झाली.